बोलताय दादांचं बोलताय दादांचं. शुभ दुपार. झालं का जेवण? बोला सर्वांनी बोला. गौतम दादा स्वागत आहे. Seema अक्का बोला. गौतम दादा. तन्वीताई नमस्ते, कसे आहात? नमस्कार दादा. गौतम दादा जेवण झाले का? मच्छिंद्र भाऊ कमेंट दिसत नाही त्यांनी सांगितलं मला. हो का? Okay, like done. Thank you, thank you तन्वीताई. कसे आहात ताई? दादा मी मस्त मजेत आहे. तुम्ही कसे आहेत? झालं का जेवण वगैरे? जेवण झालं हो ताई, झालं माझं जेवण. तुमचं झालं का तन्वीताई? मी मस्त आहे. हो का? नाही. दादांची कमेंट दिसत नाही का तन्वीताई? तनुजा ताई नमस्कार, कसे आहात? गौतम दादा म्हणतायत थोड्या वेळामध्ये मोनाली मॅडमचा पण लाईव्हला येणार आहेत. हो हो.
गौतम दादा, बाकी काय म्हणता मग? हो, त्यांनी फोन करा. कमेंट केली आहे पण दिसत नाही म्हणून. हो का? गौतम दादा नमस्कार. तन्वीताई म्हणतायत. एक मिनटं, मी बघते दादांची कमेंट का दिसत नाही ते. नमस्ते नमस्ते. Thank you तन्वीताई. समीक्षाताई नमस्कार. Thank बरं ताई, तन्वीताई. मोनाली वहिनी, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. तन्वीताई, दादांना ब्ल्यू देता येत नाहीये इथून. ते चॅनल ओपन करायला गेले, ओपन होत आहे. मोनाली वहिनी, स्वागत आहे. नमस्ते सीमाताई. नमस्ते वहिनी. कशा आहेत? मोनाली वहिनी नमस्कार. समीक्षाताई म्हणतायत.
तन्वी मॅडम नमस्ते मोनाली वहिनी म्हणतायत. मोनाली वहिनी नमस्कार समीक्षाताई म्हणतायत. आणि गोरखदादांनी साईड हाय हाय गोरखदादा, स्वागत आहे आपलं. समीक्षाताई नमस्ते. गोरखदादा म्हणतायत हाय हाय दादा, बोला. स्वागत आहे आपलं माझ्या लाईव्हमध्ये. कशा आहात मोनाली वहिनी? समीक्षाताई म्हणतायत. अनिकेत भाऊजी नमस्ते मोनाली वहिनी म्हणतायत. बोला, स्वागत आहे सर्व ताई दादांचं लाईव्हमध्ये. कसे आहात सर्वजण? समीक्षाताई निवांत आहे आता सध्या, या जेवण करण्यासाठी. अनिकेत दादा स्वागत आहे. मोनाली वहिनी वाकून नमस्ते. गोरख केसकर लाईक करून घ्या मोनाली वहिनी म्हणतायत. अनिकेत दादा पोतं भरत आहे. झालं झालं, पोतं भरून झालं, आता आले ते पोतं भरून ठेवून. मच्छिंद्र दादाची कमेंट दिसत नाही. दादांना सांगा लाईव्ह वरून लाईव्ह वरून बाहेर जाऊन परत लाईव्ह जॉईन करायला सांगा बरं. अनिकेत भाऊजी नमस्ते वहिनी म्हणतायत. मी पण आता जाते जेवायला मोनाली वहिनी. मच्छिंद्र शिंदे कुठे गेले आहे? दादांची कमेंट नाही हो दिसत. अनिकेत दादा नमस्कार समीक्षाताई म्हणतायत. बरं वहिनी म्हणतायत. बोला सर्व ताई दादांनी बोला. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. गोरख दादा झाले का जेवण? अनिकेत दादा जेवण झालं का? चांडाळ चौकटीचा विजय असो. येऊन येऊन येणार कोण? <laughs> चांडाळ चौकटीशिवाय आहेच कोण? मच्छिंद्र दादा कुठे हरवले? मच्छिंद्र दादा आहेत सीसी वरती, पण त्यांची कमेंट दिसत नाहीये. समीक्षाताई पहा कुठे हरवले आहेत तुमचे बंधुराजे. हा आहेत आहेत, कुठे नाही गेले ते. विजय विजय असो, चांडाळ चौकटीचा विजय असो. गोरख दादा लाईक लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा मोनाली वहिनी म्हणतायत. गोरख दादा गेले वाटतं.
बोला. आमचे बंधुराजे कुठे आहेत? लवकर या, मोनाली वहिनी बोलवत आहेत. बोला बोला, सर्वांनी बोला. समीक्षाताई म्हणतायत आणि आपले अनिकेत दादा म्हणतायत. माझी लाडाची ग लाडाची समीक्षाताई लाडाची. तुमच्या बंधुराजे राजे यांचे नाव घेतलं आणि तन्वी मॅडम लगेच फोन आला. तन्वी मॅडमला लगेच फोन आला आहे. मी अजून कंपनीमध्ये आहे. एक वाजता जाणार, एक वाजता जेवणार आहे. सर्वांचे जेवण झाले का? दादा, आमचं तरी झालं जेवण. या अनिकेत भाऊजी जेवण करण्यासाठी, वहिनी म्हणतायत. अनिकेत दादा कुठे गायब आहे, गायब झाले? समीक्षाताई म्हणतायत. आले आले अनिकेत दादा आले. आहेत आहेत अनिकेत दादा. नमस्ते नमस्ते. Thank you वहिनी, thank you supporting comment. Monali वहिनी, माझ्या भावाला शंभर वर्ष आयुष्य आहे. एकशे एक वर्ष आयुष्य आहे. समीक्षाताई, त्यांची कमेंट दिसत नाही असा आम्हाला संदेश मेसेज पण आला आहे. तर मी मॅडमला, तन्वी मॅडमला, हो बरोबर आहे. तन्वी मॅडमला फोन आला होता. हो सांगितलं ताईंनी, पण ते दादांच्या कमेंटला मला ब्ल्यू देता येईना ना. गोव्याला गेले आहेत काय अनिकेत भाऊजी? हो का वहिनी? मी आहे, जात नाही, फक्त दहा मिनिट काढा प्रत्येक जणी. प्रत्येक मी आहे, जात नाही, फक्त दहा मिनिटं काढा प्रत्येकाने.
अनिकेत भाऊजी, काय भाजी केली आज? वहिनी म्हणतायत, वहिनी म्हणतायत समीक्षा ताई, समीक्षा ताई, भाजी काय बनवली आहे? सीमाताई, भाजी काय बनवली आहे? वहिनी, आज डाळ कांदा बनवला होता. तुरीचा डाळ कांदा बनवला होता आज. एकच भाऊजी काशनाथ भाऊजी, एकच भाऊजी काशनाथ भाऊजी. Thank you वहिनी, सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. मोनाली वहिनी, आज ओल्या खोबऱ्याची चटणी आहे. भाजी गवारची होती म्हणून नाही आणली. तुम्ही गवारची भाजी खात नाही का समीक्षाताई? मला तर आवडते. सीमाताई, जेवण पण झाली? हा, जेवण झालं आहे. मी मुगाची मुगाची आमटी आणि भात बनवला आहे. हो का दादा? अनिकेत दादा म्हणतायत, आला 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 रुखवत, त्यात होता कानोला. आला आला रुखवत, त्यात होता कानोला. कानोला वाजते कुरुकुरू. मी आणि माझी बायको बोलतो गुलू गुलू हो का? बोलतो हळूहळू हो का अनिकेत दादा? बरोबर आहे. मोनाली वहिनी भाजी मोनाली वहिनी भाजीचं काढलं पण भूक लागली. मोनाली वहिनींनी भाजीचं नाव काढलं आणि भूक लागली. मोनाली वहिनी म्हणतायत समीक्षाताई बरं चालेल, ठीक आहे. समीक्षाताई, अनिकेत दादांनी उकाना घेतला, सगळ्यांनी टाळ्या वाजवा लवकर लवकर. अनिकेत दादा, तुमचा उकाना कोणाला नाही दिसला, ती कमेंट हाईड झाली. समीक्षाताई बघा, ऐकलं का उकाना? समीक्षाताई, वहिनी हसतायत. सॉरी, नाही ऐकलं उखाणा. अनिकेत दादा म्हणतायत आला आला रुकवत रुकवतात होता कानोला, कानोला वाजतो कुरुम कुरुम, मी आणि माझी बायको बोलतो काय हळूहळू, असं काहीतरी बोललं. परत बोला. ते काय असेल हे ते काय असेल ते अगोदर शिंदे यांचे मिटवून टाका. बरं बरं वहिनी, मग मी लाईव्ह बंद करून चालू करते, थांबा. थांबा, मग मी लाईव्ह बंद करून चालू करावं लागेल मला. परत बोला. समीक्षा ताई, एक मिनिट. अनिकेत दादा म्हणतायत आला आला रुकवत त्यात होता कानोला, कानोला वाजतो कुरु कुरु कुरु, मी आणि माझी बायको बोलतो हळूहळू, असं बोलतायत ते. ते म्हणतायत ब्ल्यू दे म्हणा मला. ओके ओके, थांबा वहिनी, मी लाईव्ह बंद करून परत चालू करते.